NASHIK शहरात दुपारी सोसाट्यांच्या वाऱ्यासह धुवाधार पावसाने सुमारे 150हून अधिक ठिकाणी झाडे व फांद्या कोसळल्या आहेत. SATPUR येथील टापर या कंपनीजवळ अंगावर झाड पडून 2 कामगार युवकांचा मृत्यू देखील झाला आहे. तर अनेक ठिकाणी फांद्या विद्युत तारांवर तसेच रस्त्यांवर पडल्याने कर्मचाऱ्यांना त्या हटवताना चांगलीच कसरत करावी लागली आहे. तब्बल 17 कर्मचाऱ्यांचे पथक झाडे हटवण्यासाठी रात्री उशिरापर्यंत काम करत होते. 5 दिवसांपासून शहर परिसरात अवकाळी पावसाने थैमान सुरू आहे. जोरदार वारे व मुसळधार पावसामुळे झाडे उन्मळून पडले आहेत. सोमवारी देखील जवळपास 150हून अधिक वृक्ष हे उन्मळून पडले आहेत. वीज तारांवर झाडांच्या फांद्या कोसळल्याने अनेक ठिकाणी वीज पुरवठा हा खंडित झाला आहे. सद्यस्थितीमध्ये रस्त्यांवरील झाडे बाजूला करून वाहतूक देखील मोकळी करण्यासाठी प्राधान्य दिले असल्याची माहिती उद्यान अधीक्षक विवेक भदाने यांनी दिली आहे. त्यानंतर पुढील 4 दिवसांमध्ये झाडांच्या फांद्या ह्या हटवल्या जाणार आहेत. Tushar Dhepale, Atal news, Nashik.